नमस्कार, सारिकाज किचन अँड फन या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मासवडी ही महाराष्ट्राची पारंपरिक वडी आहे. सोप्या पद्धतीने मासवडी कशी बनवायची ते पाहूयात. मासवडीसाठी लागणारे साहित्य:
बेसन पीठ, लसूण, पांढरे तीळ, तेल, शेंगदाण्याचा कूट, चवीपुरते मीठ, खोबरं किसून, कोथिंबीर, कांदा, हळद, गरम मसाला, मिरची पावडर.
सुरुवातीला मासवडीचे सारण बनवूया. त्यासाठी गॅसवरती कढई गरम केली आहे. एक वाटी पांढरे तीळ मंद आचेवरती भाजून घ्यायचेत. दीड वाटी खिसलेले खोबरे भाजून घ्यायचेत. अर्धा किलो कांदा बारीक चिरून घेतलाय. कांदा देखील खरपूस रंगावरती भाजून घ्यायचाय. कांदा टाकल्यानंतर दोन चमचे तेल टाकून परतायचंय. पाहू शकता कांद्याचा रंग बदललाय. कांदा चांगला परतल्यामुळे कचकच करत नाही. कांदा काढून घेऊयात. भाजलेले तीळ वाटून घ्यायचे. त्यानंतर लसूण आणि खोबरे एकत्रित वाटायचे. वाटलेले जिन्नस परतलेल्या कांद्यामध्ये टाकायचे. एक वाटी शेंगदाण्याचा कूट, मसाले, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून एकजीव मिश्रण बनवून घ्यायचे. मिश्रणाला खमंग सुगंध सुटलाय. मासवडीचे आवरण बनवण्यासाठी दोन कप बेसन पिठात एक छोटा चमचा हळद आणि एक ग्लास पाणी टाकून विस्कच्या साहाय्याने फेटून घ्यायचे. तेल तापल्यानंतर एक चमचा हळद, अर्धा ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ टाकून उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवायची. बेसनाचे मिश्रण टाकून सतत ढवळत राहायचं. ढवळल्यामुळे गुठळ्या कमी होतात. झाकण ठेवून पीठ शिजवून घ्यायचं. जवळपास दहा मिनिटात पीठ तयार होतं. ओल्या सुती कापडावरती बेसनाचे पीठ टाकून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थापायचं. ही प्रोसेस पीठ गरम असतानाच करायची. चटका लागू नये म्हणून सुती कापडाच्या मदतीने थापू शकता. थापून झाल्यानंतर मासवडीचा मसाला सगळीकडे पसरवून घ्यायचा. कापडाच्या मदतीने दाबून याचा रोल करूयात. अशा पद्धतीने कापड पिठापासून वेगळे करायचे आणि हीच प्रोसेस रिपीट करत जायचं. मासोळीसारखा आकार देऊन घ्यायचा. नंतर कापड पिठापासून काढून घ्यायचं. मासवडी अलगद उचलून एका ताटामध्ये काढून घेऊयात.
उरलेल्या पिठापासून अशाच मासवड्या तयार करून घेतल्यात. आता या थंड करायच्यात. थंड झालेल्या मासवड्या कापून घेऊयात. थंड केल्यामुळे त्या चांगल्या सेट झाल्यात, पाहू शकता. तयार आहे चमचमीत मासवडी. या पद्धतीने मासवडी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.